अ, शैक्षणिक उठावातून अ, मुलांना चणे आणि फुटाणे तयार करण्याचं काम सुरू आहे आणि आमचे हे बालविद्यार्थी इयत्ता सातवीचे हे विद्यार्थी आलेले आहेत. काय नाव तुमचं सांगा, कुठून आलाय तुम्ही? या पुढं कोंजवड्यातून. हां, नाव सांगा तुमचं, नाव सांगा की. तर अ, बघा आता हे अ, चणे आहेत, अ, वाटाणे आहेत. करून करा की नुसतं धरा. हं. हां, तर अ, या ठिकाणी अ, ही भट्टी आहे. बा दादा, तुम्ही कुठून आलेला आहात ते बनवण्यासाठी? जरा थोडक्यात माहिती द्या आपल्या बालविद्यार्थ्यासाठी. हे आपण अ, लोकवर्गणीतून लोकांच्याकडून हे वाटाणे जमा केलेले आहेत शेतकऱ्यांच्याकडून आणि हे विद्यार्थ्यांना मधल्या सुट्टीमध्ये एक चेंज म्हणून, तो बदल म्हणून आपण ते फुटाणे. का- बाबा, हे कसं करता तुम्ही जरा सांगा आमच्या मुलांना शाळेतल्या.
तीस रुपये किलो करून देतो.
करून देता, पण ही प्रोसेस कशी आहे? ही भट्टी असते किंवा ते अ, तुम्ही हे काय वापरता हे तयार करण्यासाठी?
बालू तयार करतो.
हा, वाळू, समुद्राची वाळू आहे का? बर बर बर, ओके, धन्यवाद. आणि हे विद्यार्थी आलेले आहेत, बघा हे कसं बनवतात. ते दळण आणलेलं आहे, याच्यापासून भट्टी तयार केली आणि मग या वाळूमध्ये भाजल्यानंतर तयार होत असतं.
नहीं, ये छुट्टा नहीं है मामा.
तर अ, बघा, एक व्यावसायिकाला भेट म्हणून हा एक आपल्या शाळेचा उपक्रम होऊ शकतो. इथं उभं राहा. हं. तर अ, या ठिकाणी हे विद्यार्थी आलेले आहेत.
नहीं है मामा, पाँच पाँच का चलता है,
सांगा तुमचं नाव सांगा बाळांनो.
एक भी नहीं है.
हां, संपूर्ण नाव सांगा, शाळेचं नाव, इयत्ता. बर, निरंजन डोकरे. तुझं नाव?
वेदांत तानाजी दरक.
हा, गा शाळा आणि गाव?
गाव कोंडवाडी.
आणि शाळा?
कोंजवडे.
कोंजवडे. बर बर बर, खूप छान तुम्ही त- बघता आहे. या पद्धतीने व्यावसायिक यांना क्षेत्रभेट एक होऊ शकते. तुझं नाव सांग बाळा.
सोहम प्रदीप गायकवाड.
सोहम प्रदीप गायकवाड. बर बर बर. तर अ, हे छानपैकी फुललेले आहेत आता. समुद्राची वाळू आहे का दादा ही?
हो, समुद्र का बालू है.
और ये क्या क्या लगते हैं उसमें बनाने के लिए?
सब कुछ है तो इसमें और क्या लगेगा?
ये वा, वा, वाळू आहे, रेती समुद्राची. परत ते भाजायचं अगोदर, त्यानंतर मिठाचं पाणी टाकलंय का? बर बर बर. बघा वाटाण्याचं कशी प्रोसेस आहे. तुम्हाला आवडली का? बर बर. बघा त्या पद्धतीनं पाणी टाकलेलं आहे आणि मग ते थोडंसं सुकच ठेवलं का? झालं ते फायनल?
झालं झालं, आता सुकलं की झालं.
हां, बघा ते फायनल झालेलं आहे. आता फुटाणे.